नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. माझी स्वरचित कविता आहे माणूस. तर ऐकूया. जर तुम्हाला आवडलीच कविता नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय द्यायला अजिबात विसरू नका. माणूस जन्मा येई मायबापाच्या पुण्याईने, माणूस जन्मा येई मायबापाच्या पुण्याईने, संस्काराच्या सावलीत खेळतो माणूस, संस्कारांच्या सावलीत खेळतो माणूस. शिक्षणाने बाहेरच्या जगाची ओळख होते, नाती आणि मैत्रीच्या संगतीत वावरतो माणूस. नकळतच संसारिक नात्यात गुरफटतो माणूस. जबाबदारी अन कर्तव्याच्या दैनंदिनीत, जबाबदारी अन कर्तव्याच्या दैनंदिनीत हरवतो माणूस. स्व अस्तित्वाची ओळख विसरतो माणूस. आहे ना खरं? बघा तर मग कसं असतं माणसाचं. माणूस जन्माला येतो आई वडिलांच्या माध्यमातून, त्यांची पुण्याई असते म्हणून आपण त्यांच्या पोटी जन्म घेतो आणि त्यांचे खूप उपकार असतात आपल्यावरती. त्यांनी आपला जन्म दिलेला असतो, पालनपोषण केलेलं असतं. इतके हरवतो, गुरफटून जातो संसारिक जबाबदाऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, की माणूस आपलं स्वतःचं अस्तित्वच हरवून जातो. आपण काय आहोत, कोण आहोत, कसे आहोत, स्वतःचीच ओळख कधी होत नाही. मग वेळ काढाल ना या सगळ्यासाठी, स्वतःची ओळख करून घेण्यासाठी थोडंसं स्वतः थोडा वेळ बसत जा, थोडा वेळ स्वतःसाठी काढा. 10-15 मिनटं रोजची शांत बसणं गरजेचं आहे. स्वतःला प्रश्न विचारणंही तितकंच गरजेचं आहे आणि स्वतःच्या आवडीनिवडी काय आहेत याकडे लक्ष देणं, स्वतःचं आरोग्याकडे लक्ष देणं, त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, आपण एक माणूस म्हणून कसे आहोत याची ओळख तेव्हाच होते जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढून थोडा वेळ स्वतःसाठी शांत बसतो आणि स्वतःलाच प्रश्न विचारतो. स्वतःच आरशात बघून आपल्या स्वतःला कधीतरी प्रश्न विचारावा माणसानं की खरंच मी कोण आहे, आहे तरी कोण, असा प्रश्न तुम्हाला पण पडतो का? म्हणजे मला तरी पडतो. जोपर्यंत तुम्ही स्वतःला प्रश्न विचारत नाही तोपर्यंत तुम्हाला उत्तर मिळत नाही. जेव्हा तुम्ही शांत बसून स्वतःला सतत प्रश्न विचाराल तेव्हा तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्यातल्या तूची ओळख होईल. स्वतःच स्वतःला पाहताना खूप आनंद वाटेल आणि एक माणूस म्हणून आपण कसे आहोत आणि स्वतःतल्या गुणांनी किती समृद्ध आहोत याची ओळख करून घ्यायची असेल ना, तर थोडा वेळ स्वतःसाठी निश्चितपणे काढा, नक्कीच काढा. Thank you. जर कविता आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय द्यायला अजिबात विसरू नका.